नमस्कार सर्वांना, मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे Makar Sankranti.
उड़ी उड़ी जाए, उड़ी उड़ी जाए, दिल की पतंग देखो उड़ी उड़ी जाए.
आपल्या भारत देशामध्ये भरपूर राज्य असल्यामुळे वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने सण सेलिब्रेट केले जातात. महाराष्ट्र राज्यामध्ये तिळगुळ घ्या गोड गोड बोला, सर्वजण एकत्र येऊन एकोपा जपला जातो. तर गुजरात या राज्यामध्ये पतंग उडवून, रात्रीचे फटाके उडवून दोन दिवस या राज्यामध्ये फुल एन्जॉय केला जातो. सर्वजण एकत्र येऊन पतंग उडवतात, फटाके वाजवतात, सर्वजण एकत्र येऊन वेगवेगळे पदार्थ बनवत असतात आणि भरपूर एन्जॉय या राज्यामध्ये केला जातो. सेम महाराष्ट्रातही याच पद्धतीने सर्व स्त्रिया एकत्र येऊन ओवसाचा त्यांचा कार्यक्रम चालू असतो. त्यानंतर हळदी कुंकू, बोरनान वेगवेगळे पदार्थ केले जातात आणि मस्त फुल एन्जॉय करून नवीन वर्षाची सुरुवात केली जाते. तर आम्ही गुजरातमध्ये पाणीपुरीचा बेत केलेला आहे. सर्व स्त्रियांनी एकत्र येऊन पाणीपुरी तयार केलेली आहे. मुलांचे दुसरीकडे शेकोटी तयार करून शेकायचे काम चालू आहे आणि सर्व आनंद तुम्ही जर पाहाल तर खूप छान असं वाटत होतं की महाराष्ट्र राज्यासारखे दुसरे राज्य नाही, परंतु गुजरातही मध्ये सेम याच पद्धतीने वेगवेगळे सण सेलिब्रेट केले जातात. सर्वजण एकत्र येतात. येथे पाणीपुरी भरण्याचे काम आमच्या सर्व स्त्रियांचे चालू आहे आणि घरगुती प्रत्येकाने एक एक पदार्थ येथे बनवून आणलेला होता. पाणीपुरी कोणी गोड पाणी, कोणी तिखट पाणी असे बनवले होते, तर कोणी पुऱ्या. भरपूर थंडी आहे त्यामुळे शेकोटी पेटून त्यावरती मुले शेकण्याचे कामही करतात आणि या शेकोटीवरतीच काही पदार्थ आम्ही तयार केले होते. आपल्याकडे जसे मिसळपाव बनवतात सेम त्याच पद्धतीने इथे उसळ शेव बनवली जाते आणि वेगळ्या पद्धतीने बनवली जाते, पण चवीला अप्रतिम लागते. गुजरातमध्ये बऱ्यापैकी गोड पदार्थ जास्त खाल्ले जातात, तिखट पदार्थ जास्त खाल्ले जात नाही आणि ही संस्कृती ही वेगळीच आहे. इथे ओवसायचं वगैरे काही काम नसते किंवा भोगीची भाजी बनवली जात नाही. तर या पद्धतीने वेगवेगळे पदार्थ तयार करून सर्व स्त्रिया पुरुष एकत्र येऊन मस्त सण सेलिब्रेट करतात आणि येथे आम्हाला ही वेगळी संस्कृती येथे एक पाहायला भेटली. आपल्याकडे या सणाला Makar Sankranti म्हटले जाते, तर गुजरातमध्ये या सणाला उत्तरायण असे म्हटले जाते. सर्वजण एकमेकांना हॅपी उत्तरायण म्हणून सण सेलिब्रेट करतात. येथे आपले पाणीपुरीचे ताट तयार झालेले आहे आणि येथे प्रत्येक जेवणामध्ये आपल्याला पाहायला गेलं तर मठ्ठा तुम्हाला भेटणारच. येथे दोन दिवस मुलांना शाळेला सुट्टी असते, शासकीय कार्यालय सर्व कामकाज बंद असते, बऱ्यापैकी लॉकडाऊनच असते. येथे कोणते दुकानं तुम्हाला पाहायला भेटणार नाही. बच्चे कंपनी मस्त फुल एन्जॉय करून पाणीपुरीचा आस्वाद येथे घेत आहेत. भरपूर थंडी आहे आणि मस्त या थंडीमध्ये चंद्राच्या प्रकाशामध्ये मुलांचं हे पाणीपुरीची पार्टी चालू आहे. फुल एन्जॉय त्यांनी केलेला आहे. त्याच पद्धतीने आम्ही सर्व स्त्रियांनीही खूप एन्जॉय केला. अशा पद्धतीने येथे एक कपलही छान एन्जॉय करत आहे पहा. आणि मस्त चंद्राचा प्रकाश, भरपूर लाइटिंग आणि दिवसभर भरपूर पतंग येथे उडवले जातात. पुन्हा एकदा सर्वांना हॅपी उत्तरायण, हॅपी Makar Sankranti.